जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज मकर संक्रांती म्हणजेच उत्तरायण प्रारंभ होत आहे. तसेच प्रयागराज येथे महाकुंभ मेळाही प्रारंभ झाला आहे. तर चला आपण सर्व या भक्तिरसात न्हाऊया आणि एक पारंपरिक गवळण ऐकूया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संस्थेला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
नेसले ग बाई, नेसले ग बाई, नेसले ग बाई, नेसले ग बाई, नेसले ग बाई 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 चंद्रकळा ठिपक्यांची ग बाई, ठिपक्यांची ग बाई, ठिपक्यांची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. नेसले ग बाई, नेसले ग बाई, नेसले ग बाई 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 चंद्रकळा ठिपक्यांची ग बाई, ठिपक्यांची ग बाई, ठिपक्यांची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. शीळ घाली हाका मारी सोंगाड्याचा मेळा. शीळ घाली हाका मारी सोंगाड्याचा मेळा. प्रत्येकीस अडवूनी मिठी मारी गळा. प्रत्येकीस अडवूनी मिठी मारी गळा. शर्त झाली त्याच्या बाई बाई, शर्त झाली त्याच्या बाई बाई निर्लज्जपणाची. शर्त झाली त्याच्या बाई निर्लज्जपणाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची.
घागर घेऊनी यमुनेसी जाता, घागर घेऊनी यमुनेसी जाता, उभा येतो वाटेवरी हा ग आडवा, उभा येतो वाटेवरी हा ग आडवा. सोडा देवा पदर माझा, सोडा देवा पदर माझा, नार मी परक्याची. सोडा देवा पदर माझा, नार मी परक्याची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरी चरणासी मिठी मारुनी, हरी चरणासी मिठी मारुनी. हौस माझी फिटली ग बाई बाई, हौस माझी फिटली ग बाई बाई, माझ्या ग मनाची. हौस माझी फिटली ग बाई, माझ्या ग मनाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. नेसले ग बाई, नेसले ग बाई, नेसले ग बाई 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 बाई, चंद्रकळा ठिपक्यांची ग बाई, ठिपक्यांची ग बाई, ठिपक्यांची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. तिरकी नजर माझ्यावर या, तिरकी नजर माझ्यावर या, तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची.